ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सौदी अरेबियात गेल्या दहा वर्षांपासून नोकरी करणारे आनंद साळवी मार्चमध्ये आपल्या गावी रत्नागिरीला देवाच्या पालखीसाठी आले होते. मात्र जागतिक लॉकडाऊन झाल्यामुळे त्यांना नोकरीवर परत रुजू होता आलं नाही. त्यामुळे त्यांनी आपला वेळ सत्कर्मी लावण्याचं ठरवलं. त्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव देत त्यांनी फुलांचा वापर करून घरातच कंदील बनवायला सुरुवात केली.
सौदी अरेबियात काम करणारे आनंद साळवी मार्चमध्ये भारतामध्ये आले आणि रत्नागिरी गावी गेले असताना त्याच्यानंतर परत त्यांना जाण्यासाठी कोरोनामुळे लॉकडाऊन लागला आणि ते परत सौदी अरेबियामध्ये जाऊ शकले नाहीत. त्यामुळे त्यानंतर हे भारतामध्ये अडकल्यानंतर गेली सात आठ महिन्यामध्ये त्यांनी आता या वेळेचा पूर्णपणे सदुपयोग केलेला आहे. आणि आता तुम्ही पाहताय की दिवाळीमध्ये आता कंदील बनवण्याचं काम आहे, हे आनंद साळवी आहेत त्यांनी सुरू केलेलं आहे. हे तुम्ही जे कंदील बघतात हे कंदील आहेत की याच्यामध्ये फुलांचा वापर करण्यात आलेला आहे, ॲक्रेलिक फुलं बसवण्यात आलेली आहेत. आणि आपण याआधी कंदील पाहिलेले होते, मात्र कंदिला दिवाळीच्या कंदिलांमध्ये फुलांचा वापर असा हे एक वेगळं रसायन आहे, एक समीकरण आहे, ते आनंद साळवी यांनी बनवलेलं आहे आणि पूर्णपणे घरगुती आहेत. तुम्ही पाहताय कशा पद्धतीने ही फुलं बनवली जातात आणि विशेष म्हणजे हे सर्व जे बनवणाऱ्या महिला आहेत ह्या त्यांच्या शेजारी पाजारी या सगळ्या महिला आहेत. त्यामुळे आपल्या शेजाऱ्यांना सुद्धा यांनी या ठिकाणी कंदील बनवण्याचं प्रशिक्षण आहे ते दिलेलं आहे आणि एक पाच सात दिवस प्रशिक्षण दिल्यानंतर हे कंदील आहेत ते या ठिकाणी महिला बनवत आहेत. त्यामुळे एक स्वदेशी कंदील, घरात बनवलेला कंदील हा एक तिकडं बनवताना तुम्हाला या ठिकाणी हे पाहायला मिळतंय.
चायनामध्ये जसे बनवतात तर आपण का नाही, आपण का मागं राहायचं? म्हणून एक मराठी माणसाला मराठी प्राधान्य द्यावी, चालना द्यावी म्हणून मी हे उपक्रम केलेले आहेत. आणि ह्याच्या पुढेही काळामध्ये जर मला महाराष्ट्र गव्हर्नमेंटने सहकार्य केलं की एक ही जी फुलं आपण आपल्या देशामध्ये बनवून एक स्वस्त दरामध्ये लोकांना आपण देऊ शकतो.